श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री दुर्गा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान, धर्मराज करी स्तवन, जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भ संभव कुमारी, इंदिरारमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद प्रददायिनी, चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी, प्रवेशी तू आमचे, भक्त हृदयारविंद भ्रमरी. तुझे कृपा बळे निर्धारी, अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझे कृपा अवलोकने करून, गर्भांधासी येतील नयन, पांगुळ करील गमन, दूरपंथे जाऊनी, जन्मादारभ्य जो मुका, होय वाचस्पती समान बोलका. तू स्वानंद सरोवर मराळिका, होसी भाविका सुप्रसन्न, ब्रह्मानंदे अधिजननी, तव कृपेची नौका करुनी, दुस्तर भवसिंधू उल्लंघुनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदिकुमारिके, जय जय मूलपीठनायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूलप्रकृतिके. जय जय भार्गव प्रिये भवानी, भयनाशके भक्तवरदायिनी, सुभद्रकारिके हिमनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद सरमरळिके, पद्मनयने दुरितवन पावके, त्रिविध ताप भवमोचके, सर्वव्यापके मृडानी, शिवमानस कनकतिलके. जय चातुर्य चंपककलिके, शुंभ निशुंभ दैत्यांतके, निजजनपालके अपहरणे. तव मुखकमल शोभा देखुनी, इंदुबिंब गेले विरोनी, ब्रह्मादिदेव बाळे तान्ही, स्वानंद सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बालके, अंबे त्वा निर्मिली कौतुके, स्वरूप तुझे जीव नोळखे, म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त, म्हणून तो नित्यमुक्त, स्वानंदपद हाती येत. तुझे कृपेने जननीये, मेळवूनी पंचभूताचा मेळ, त्वा रचिला ब्रह्मांड गोळ, इच्छा परतता तात्काळ, क्षणी निर्मूळ करसी तू. अनंत बालदित्या श्रेणी, तव प्रभे माझी गेल्या लपोनी, सकल सौभाग्य शुभ कल्याणी, रमारमण वरप्रदे. जय शंकर रिपु हर वल्लभे, त्रैलोक्य नगरारंभस्तंभे, आदिमाये आत्मप्रिये, सकलारंभे मूलप्रकृती. जय करुणामृत सरिते, भक्तपालके गुणभरिते, अनंत ब्रह्मांड अलंकिते आदिमाये अन्नपूर्णे, तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी, सकल चराचर व्यापिनी, स्वर्गस्थित हितकारिणी, भवमोचनी ब्रह्मानंदे. ऐकोनी धर्माचे स्तवन दुर्गा झाली प्रसन्न, म्हणे तुमचे शत्रू संहारीन, राज्य स्थापिन धर्माचे, तुम्ही वास करा येथे. प्रगटोनी द्विजनाथ शत्रू क्षय पावती समस्त, सुख अद्भुत तुम्हा होय. त्वांजे स्तोत्र केले पूर्ण, जे त्रिकाल करीती पठन, त्याचे सर्व कामना पुरवीन, सदा रक्षीन अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिरविरचितं श्रीदुर्गास्तोत्रं संपूर्णम्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.